मोहोपाडा येथे स्वामी नरेंद्राचार्य महाराजांची हिंदू नववर्ष स्वागत यात्रा उत्साहात संपन्न. हिंदू नववर्ष अर्थात गुढीपाडव्यानिमित्त स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडच्या वतीने मोहोपाडा रसायनी ढोल ताशांच्या गजरात नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली होती. सांस्कृतिक दर्शन तसेच आध्यात्मिक सामाजिक संदेश यांचा मिलाफ या मिरवणुकीत पाहायला मिळाल्याने या शोभायात्रेने मोहोपाडा खालापूरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. या स्वागत यात्रेत सामाजिक जाणीवांची जागृती होणारे परंपरा आणि ऐतिहासिक चित्ररथ पनवेल, अलिबाग, उरण, पेण, खालापूर, सुधागड, कर्जत आणि रोहा या तालुक्यातून सहभागी झाले होते. हिंदू संस्कृतीचे जतन व्हावे, सर्व लोकांनी एकत्र यावे, विविधतेतील एकतेचे दर्शन व्हावे, संत परंपरेचा वारसा जपला जावा, नवीन पिढीवर संस्कार व्हावेत यासाठी दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडच्या वतीने भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात येते. अचानक मैदान मोहोपाडा येथून प्रस्थान होऊन आळी आंबिवली, मोहोपाडा गाव, मोहोपाडा बाजारपेठ, नवीन पोसरी ते जनता विद्यालय मोहोपाडा या मार्गाने शोभायात्रा संपन्न झाली. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.